आज पारंपरिक पद्धतीनं मिरज आणि सांगली इथे गणोत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतात हे साजरे होत असताना बऱ्याच ठिकाणी मोठ्या मोठ्या कमानी लागल्या जातात गणोत्सव मंडळांचे स्टेज तयार केले जातात आणि हे करत असताना सांगली मिरज कुप्पाड महानगरपालिका ही काहीतरी मसू त्यांच्यावर आकारते पण आकारत असताना निश्चितच त्यामध्ये गणेश मंडळांच्या सगळ्या गणेश भक्तांचं थोडंसं असंतोषपणा तयार होतो आणि एवढा काय महसूल जास्त मिळत नसतो त्यामुळं हा महसूल माफ करावा आणि गणोच्स मंडळाने कमांडधारकांना सगळ्यांना आपणाला सोयीचं करून द्यावं ह्यासाठी मी आयुक्ताला एक पत्र दिलं आणि आयुक्तांशी चर्चा केली आयुक्तांनी ते मान्य के केलं की आपण ह्या वेळा मंडळाला आणि कमांडधारकांना आपण सर्वांना याची माफी देऊया या पत्तीनं आज मी त्यांना पत्र दिले त्याच्या आदेश ताबडतोब निघतील त्यामुळं सर्व गणेश मंडळांना माझी विनंती आहे की आपण कुठेही पैसे भरू नका आणि निश्चितच जे आपणाला कमानी करायच्या आहेत आणि मंडपासाठी जे आपल्याला खड्डे काढायचे आहेत ते लिमिटमध्ये काढून जास्तीत जास्त न काढता आपण आपला गणोत्सव साजरा करावा एवढी सर्वांना माझी विनंती